Hindustan Coca Cola beverage limited कंपनीच्या CSR फंडातून Y4D फाउंडेशनच्या माध्यमातून मुंबई गोवा महामार्गावरती बोरस थांब्यावरती RO system उभी करण्यात आली आहे. या माध्यमातून गावकऱ्यांसोबतच या मार्गावरून ये जा करणाऱ्यांना फक्त 1 रुपयामध्ये 1 लिटर पिण्याचे शुद्ध पाणी तर 5 रुपयांमध्ये 20 लिटर पाणी मिळणार आहे. या सिस्टीमच्या लोकार्पण सोहळ्याला Y4Dचे प्रशिक्षक उत्तम जाधव, गौरव घरडे तसेच सरपंच विशाल घोसाळकर, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व गावकरी उपस्थित होते.
हे पाण्याचे ATM सुरू झाले आहे आणि पाणी ही अत्यंत मूलभूत गरज आहे आणि ही शुद्ध पाणी मिळणं हे खरं आपल्याला मिळतंय, हे खूप आपण नशीबवान आहोत. आणि ह्या फाउंडेशनतर्फे आणि हिंदुस्थान कोका कोलातर्फे आपल्याला जी आपल्याला सोय झाली आहे ते मुलांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. मोठे मुलांपेक्षा लहान मुलांना जे आजार होतात ते आजार आपल्याला ह्या शुद्ध पाण्या प्यायल्यामुळे काय होईल, आपल्याला होणार नाही आहेत. त्याच्यामुळे आरोग्य चांगलं राहणार आहे आणि त्यामुळे मी शाळेतर्फे आणि ह्या सगळ्या गावकऱ्यांतर्फे त्यांचे खूप खूप आभार मानते.
आज या ठिकाणी बोरज या गावी Hindustan Coca Cola beverage private limited या कंपनीच्या शीर्ष फंडातून Y4D foundation या संस्थेमार्फत आपल्या बोरज या गावात वॉटर एटीएमचं उद्घाटन झालेलं आहे. या गावामध्ये वॉटर एटीएमची खूप आवश्यकता होती, त्यासाठी आपण सरपंचाच्या मागणीनुसार आपण या गावामध्ये वॉटर ATM बसवलेलं आहे आणि आज त्याचं उद्घाटन या ठिकाणी पार पडलेलं आहे.
हिंदुस्थान कोका कोला या कंपनीचे Y4D या संस्थेच्या माध्यमातून आज या बोरज गावच्या ठिकाणी एक शुद्ध पाण्याची व्यवस्था त्यांच्यामार्फत निर्माण झालेली आहे. या योजनेतून 1 रुपयामध्ये 1 लिटर आणि 5 रुपये ATMला आपण टाकले असता त्याच्यातून 20 लिटर पाणी मिळणार आहे. या गावामध्ये ही पहिलीच सुविधा या कंपनीच्या मार्फत होत आहे. याचा गावकऱ्यांना फायदा होणारच आहे, त्या शुद्ध पाणी मिळणारच आहे, पण त्याचबरोबर रहदारीचा मार्ग असल्यामुळं आणि आमचा ST थांबा इथे असल्यामुळं अनेक प्रवासी या ठिकाणाहून प्रवास करत असतात. या प्रवाशांना सुद्धा एक उत्तम प्रकारची सोय या फाउंडेशनच्या मार्फत करण्यात आलेली आहे.